नमस्कार मंडळी, मी नीलम सावंत Chavishta Chatakdar Recipeमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत कच्च्या केळीची काप. हे आपल्याकडे कधी नॉनव्हेज वगैरे नसेल, काय नसेल तर मुलांना हे असं करून कापं करून दिली की मुलांना पण छान वाटतं असं खायला. म्हणून ही कच्च्या केळीची कापं मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. यासाठी लागणारं साहित्य बघा. ही कच्ची केळी घेतली आहेत मी, बारीक रवा, तांदळाची पिठी, तेला माझा घरगुती मसाला आहे, हळद आहे, धणा जिरा पावडर आहे, काळं मिरी पावडर, गरम मसाला आणि चाट मसाला आणि मीठ. आता हे बघा, असं असं केळी सोलून घ्यायची. अशी अशी सोलून सगळी सालं काढून घ्यायची. सोलून आता हे असं सोलून झालं की मग असे हे करायचे काप, हे असे असे काप करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये 10 मिनटं असे जरा भिजून ठेवायचे. म्हणजे जरा तो चीक असतो ना केळ्या, कच्च्या केळ्याला चीक असतो, तो निघून जातो. आता हे असे सगळे मी करून घेते. हां, हे बघा असे. हे बघा, अशी कापं करून मी 10 मिनटं पाण्यात जरा भिजत ठेवली होती, कारण कसं सगळं चीक असतो ना त्याला, तो चीक निघून जायला पाहिजे ना म्हणून. आता ही पाण्यातून काढून घेते. आता मी सगळे मसाले मी टाकून घेते. हां, हा माझा घरगुती मसाला आहे. हा माझा मसाला आहे घरगुती. हां, मॅरिनेशन असं करून घ्यायचं. आपण मच्छीला कसं तुकड्यांना करतो, मच्छीच्या तसं तुकड्यांना मॅरिनेशन करून घेतो तसं करून घ्यायचं. आता ही हळद, ही जिरा पावडर, हा चाट मसाला, हा थोडासा चाट मसाला टाकायचा, थोडंसं काळं मिरी पावडर आणि मीठ. हे सगळं आता त्याला लावून ठेवायचं. असं 10 मिनटं एक लावलं, 10 मिनटापर्यंत असं लावून ठेवायचं थोडंसं. जरा मसाला सगळा असं चोळून घ्यायचा प्रत्येक कापाला असं. आता हे रवा आणि रवा घ्यायचा थोडा, 2-4 चमचे, जेवढा आपल्याला लागेल तेवढा असा रवा, थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ आणि आता थोडं तिखट, त्याच्यामध्ये थोडं तिखट म्हणजे मसाला घरगुती, हळद चिमूटभर, मीठ. हे रवा घेतले 4 चमचे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले आणि बाकी सगळे मसाले टाकून मग हे असं मिक्स करून घ्यायचं. त्याला तळायला आपण मच्छीला कसं तळायला लावतो पीठ आणि हे रवा, तसं हे करून घ्यायचं मिश्रण सगळं. तर हा तवा गरम झाला की ह्याच्यामध्ये, तवा गरम झाला की ह्याच्यात तेल टाकायचं. हां, शॅलो फ्राय करायचे ना आपल्याला, तर थोडंसं तेल टाकायचं. आता हे असे ह्याच्यामध्ये घोळवून घ्यायचे असे. हे आपण रवा आणि ह्याचं मिश्रण केलं होतं ना, ह्याच्यामध्ये हे असे घोळवून घ्यायचे.
कधी कधी आपल्याकडे कसं नॉनव्हेज नसतं, मग लहान मुलांना कसं सारखं असं वाटतं ना की नॉनव्हेज पाहिजे. मग यांना अशी तिखट डाळ आणि हे करून दिलं ना की असं वाटतं काय, लहान मुलांना काय वाटतं की हे बनाना फिश आहे असं सांगायचं, बनाना फिश केलं आहे म्हणून, की लहान मुलं पण आवडीने खातात मग हे. आणि छान लागतात मुलांना खायला पण. मुलं कशी त्यांना असं रोजच मच्छी पाहिजे, फिश पाहिजे असं असतं ना मुलांचं. मग मुलांना हे असं काप वगैरे करून दिलं, आम्हाला पण असं आम्हाला लागतं घरामध्ये. जर फिश नसेल तर आमच्याकडे पण हे आम्हाला लागतं. आता हे मीडियम टू म्हणजे मीडियम करायचा गॅस तापला की, आणि याच्यावरती फ्राय करून घ्यायचे. आता हे एक साईडने असे परतून, एक साईडने झालेत. आता हे बघा परतून घेतले की असे हे परतून घ्यायचे एक साईड. तर दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचे असे, दुसऱ्या बाजूने पण छानपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे. हे बघा हे असे झाले. हा आता तर हे काढून घ्यायचे. वाटतात ना फिश सारखे, लहान मुलं पण खुश. आणि कधी नसेल नॉनव्हेज तर आपल्याला बरं वाटतं ना हे असं खायला, छान वाटतं ना फिश सारखे.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.